भीमाशंकरच्या डोंगर दऱ्यांमध्ये मुसळधार पावसाची सुरुवात झाली आहे. त्याचमुळे भीमा नदी ही दुथडी भरून वाहते. भीमाशंकराच्या अभयारण्यातून खळखळ वाहणारी भीमा नदी ही आज दुथडी भरून वाहते. अगदी कडेकपाऱ्यापर्यंत पाणी गेलेलं आहे. अनेक गावांच्या स्मशानभूमी पाण्यात गेल्याचं पाहायला मिळते. भीमेचं हे रौद्र रूप असताना नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. अशातच क्रांतिकारक हुतात्मा शिवराम हरी राजगुरूंचा जो वाडा आहे भीमा नदीच्या काठावरती, या वाड्याच्या तटबंदीपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. 35,000 क्युसेसपर्यंत चासकमान धरणातून पाण्याचा विसर्ग या ठिकाणी करण्यात आला आहे. त्यामुळं कुठंतरी हुतात्मा राजगुरूंच्या या जन्मवाड्याला धोका निर्माण होतोय का असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. कारण हुतात्मा राजगुरूंचं जे स्मारक आहे या स्मारकाचा विकास आराखडा तयार झाला आहे, याचं कामही सुरू आहे. अशातच भीमेचं हे रौद्र रूप पाहायला मिळते आणि भीमा नदीचा काठावर असणाऱ्या या वाड्याला कुठंतरी धोका निर्माण होऊ शकतो का, अशी सगळी परिस्थिती आपल्यासोबत स्मारक समितीचे अध्यक्ष आहेत. मला सांगा, वाड्याला पाणी लागले, धोका होऊ शकतो का?
कॅमेरा होता. सध्याची परिस्थिती 30-35 हजार क्युसेसच्या पाणी दाबाने पाणी सुटलेलं आहे. भीमा नदी अत्यंत दुथडी भरून वाहत आहे. वाड्याच्या भिंतीला देखील त्या ठिकाणी पाणी लागलेलं आहे. पण 30,000नी वाड्याला काही होत नाही, कारण प्रत्येक वेळेस 30,000 क्युसेस 35,000नी वाड्याच्या भिंतीपर्यंत पाणी येतं. पण आज नेमकं काम चालू असल्यामुळे दर्जा वगैरे बाकीच्या गोष्टी आम्ही त्या आणि तिथली असलेली झाडं त्या कामामध्ये काढलेली आहेत. कदाचित थोडीफार हानी पोचू शकते, पण अजून 10,000 क्युसेस जर पाणी वाढलं तर निश्चित त्या ठिकाणी वाड्याच्या भिंतीला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धोका पोचू शकतो, अशी परिस्थिती आहे.
काय उपाययोजना केल्या पाहिजेत?
सध्या तर आत्ता या चालू परिस्थितीत तर काही करू शकत नाही, परंतु वाड्याच्या भिंतीचे जे जवळचा भाग आहे तो साधारणतः खालच्या बाजूने नदीपात्राच्या बाजूने एक 20 फूट अंतरावरचा भाग हा त्वरित त्या ठिकाणी भरून घेण्याचं काम त्या ठिकाणी पुरातत्वाच्या माध्यमातून केलं पाहिजे. आज त्या ठिकाणी टेंडर झालेलं आहे, काम देखील ठेकेदारांनी केलेलं आहे, चालू काम चांगलं चालू आहे. पण आत्ता पाणी जास्त आल्यामुळं त्या ठिकाणी धोका निर्माण झाला आहे. पण त्या खालच्या बाजूने जे 10-15 फुटाचं काम आहे ते लवकरात लवकर उचलून घेतलं पाहिजे.
नक्कीच आपण पुन्हा एकदा वाड्याचा परिसर दाखवूया. खरं तर ही संपूर्ण भिंत आहे, त्या भिंतीच्या लागून पूर्णपणे भीमेचं हे रौद्र रूप पाहायला मिळतंय. त्यामुळं काम चालू आहे वाड्याच्या विकास आराखड्याचं, याच भिंतीला पाणी लागलेले आहे. त्यामुळं धोका होऊ नये यासाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा हुतात्मा राजगुरूंच्या जन्मवाड्याला कुठेतरी धोका होऊ शकतो. याच पद्धतीने भीमेच्या काठावर असणारी गावं कुठेतरी पाण्याखाली जात आहेत, स्मशानभूमी पाण्याखाली जाते. त्यामुळं नागरिकांनी धोकादायक ठिकाणी प्रवास करू नये, थांबू नये असं आव्हान या ठिकाणी करण्यात येते. त्यामुळं पुढच्या 24 तासामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळं भीमेला सोडलेलं हे पाणी पुढच्या काळात वाढवण्यात येणार आहे. त्यामुळं धोका निश्चितच आहे, त्यामुळं काळजी ही घेणं तितकंच गरजेचं आहे.
Rohidas Gadge, Saam TV news, Rajgurunagar, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.